नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
मध्यवर्ती बँकेत अपेक्षेप्रमाणे बापूसाहेब गोरठेकर अध्यक्ष तर दिलीप कंदकुर्ते उपाध्यक्षपदी विराजमान. अरुणा शानबागचे निधन. नरेंद्र मोदीने कोरियालाही जिंकले.
आता बातमीपत्र विस्ताराने. अत्यंत चर्चेला गेलेल्या आणि संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी बापूसाहेब गोरठेकर तर दिलीप कंदकुर्ते उपाध्यक्षपदी विराजमान झाले.
अत्यंत चर्चेला गेलेल्या आणि संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी बापूसाहेब गोरठेकर तर दिलीप कंदकुर्ते उपाध्यक्षपदी विराजमान झाले.
बँकेच्या अध्यक्षपदी आमचे ज्येष्ठ बंधू माननीय बापूसाहेब गोरठेकर यांची निवड झाली आणि उपाध्यक्षपदी दिलीप कंदकुर्ते यांची निवड झाली.
ही निवड एकमताने व बिनविरोध झाली. निवडीनंतर गोरठेकरांनी सर्वांचे आभार मानून हा सत्याचा विजय असल्याची प्रतिक्रिया दिली. ही बँक शेतकऱ्यांची बँक आहे, शेतकऱ्याची सर्वात मोठी बँक आहे. हिला शेतकऱ्याची कामधेनू म्हटले जाते. या कामधेनूची विश्वासार्हता पुन्हा मिळवण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करेन, अशी ग्वाही त्यांनी दिली.
अवांतर खर्च हा आमच्याकडून कुठलाही होणार नाही. आणि या.
भविष्यकाळातील नियोजनाबद्दल अजून काहीही सुनिश्चित केलेले नाही, हे मात्र त्यांनी स्पष्ट केले आहे. बँकेच्या कामकाजामध्ये कुठल्याही स्वरूपाचं राजकारण येऊ देणार नाही, असे मत आभार प्रदर्शनामध्ये दिलीप कंदकुर्ते यांनी मांडले.
चांगलं जिल्हा बँक आपली पहिल्यासारखी गतिमान व्हावी म्हणून सर्व संचालक मंडळांनी, माझ्यापेक्षा कितीतरी सिनियर असलेल्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, नांदेड मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेचा काम करता वेळेस जो आम्ही त्या बँकेला विकास केला, तिथला जो डिपॉझिट वाढवलं, त्याचप्रमाणे नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे एक चांगली पत समाजामध्ये निर्माण करून.
नमस्कार लाईव्हने आज सकाळच्या बातमीपत्रातच पाच वर्ष राष्ट्रवादीला अध्यक्ष तर अडीच अडीच वर्ष भाजप सेनेचा उपाध्यक्ष असे सूत्र आहे हे सांगितले होते, ते आता खरे ठरले.
अरुणा शानबागचा बेचाळीस वर्षाचा मृत्यूशी लढा व आजची मृत्यूची घटना ही आपल्या सर्वांना चातकाला लावून जाणारी आहे.
ही तशी पाहिली गेली तर एक सर्वसामान्य घटना आहे. जन्माला आलेली प्रत्येक व्यक्ती मृत्यू तर पावणारच आहे, परंतु ती कशी जगली याला फार महत्त्व असते. अरुणा शानबागचा बेचाळीस वर्षाचा मृत्यूशी लढा व आजची मृत्यूची घटना ही आपल्या सर्वांना चातका लावून जाणारी आहे. बेचाळीस वर्षापूर्वी एका वार्ड बॉयने बलात्काराचा अयशस्वी प्रयत्न केला. हा प्रयत्न अयशस्वी झाला म्हणून मारहाण केली. त्यात अरुणा शानबाग बेशुद्ध पडल्या. त्या अखेरपर्यंत शुद्धीवर येऊच शकल्या नाहीत. अवतीभोवती काय चालले आहे हे जरी त्यांना कळत नसले तरी डोळ्यांनी दिसत मात्र नक्की होते.
आणि आपली सहकारी अशा अवस्थेत आहे म्हणून ज्या जिद्दीने, ज्या प्रयत्नाने तिची सेवा केईएम रुग्णालयाने व त्यांच्या सर्व स्टाफने केली त्याला इतिहासात तोड नाही. पिंकी विरानी यांनी मानवतेच्या दृष्टीने त्यांच्यासाठी इच्छामरण मागितले तर त्याला विरोध करून सांभाळण्याचा धाडसीपणा या साथीदारांनी दाखवला. जिथे घरचेही पळून जातात तिथे या सर्वांनी केलेल्या सेवेला नमन करावेसे वाटते. दरवर्षी अरुणाचा साजरा केला जाणारा वाढदिवस असो किंवा न्यायाच्या इच्छामरणाचा अर्ज फेटाळल्यानंतरचा जल्लोष असो व आजचे तिचे जाण्याने रुग्णालयाच्या आवारात आलेले निराशेचे वातावरण असो, आपल्याला आठवणीत राहील ते अरुणा शानबागची बेचाळीस वर्षाची मृत्यूशी लढा व करुणामय अंत, तसेच मायेच्या ममतेने आपल्या सहकार्याचा केलेला सांभाळ, नाहीतर हल्ला केलेला वॉर्ड बॉय सात वर्षाची शिक्षा भोगून कुठे गेला हे कोणालाही माहितीही नाही.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. तो आला, त्याने पाहिले व त्याने जिंकले हे पहिले वाक्प्रचार म्हणून आपण वापरत होतो, पण नरेंद्र मोदींनी आता रोजच करून दाखविण्याचा विडा उचलला आहे. चीन, मंगोलिया नंतर आज दक्षिण कोरियामधील भारतीयांनाही त्यांनी जिंकले. त्यांनी तेथील भारतीयांसमोर केलेल्या भाषणाचे काही संपादित अंश.
पिछले दो तीन महीनों में अलग अलग जगह पे अलग अलग सबसे तेज गति से आगे बढ़ने वाली इकोनॉमी है। Fastest growing economy of the world.
जब पहले सुनते थे कि इक्कीसवीं सदी एशिया की सदी है, तो लगता था कि एशिया की सदी में हम भी कहीं होंगे कि नहीं होंगे। लेकिन आज एशिया को लगता है कि अब हिंदुस्तान जिस प्रकार से उठ खड़ा हुआ है, इक्कीसवीं सदी एशिया की सदी बन के रहेगी. जो उत्साह देख रहा हूं आपका, इससे मुझे लगता है कि आप आपने जो कोरिया में देखा है, आपने जो कोरिया में टेक्नोलॉजी का रिवॉल्यूशन देखा है, आप भी चाहते हैं ना हिंदुस्तान में भी वैसा ही हो. आपको जो यहां अवसर मिला है, वो जितना भारत के साथ जुड़ेगा, भारत को आगे बढ़ने में सुविधा बढ़ जाएगी.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
मध्यवर्ती बँकेत अपेक्षेप्रमाणे बापूसाहेब गोरठेकर अध्यक्ष तर दिलीप कंदकुर्ते उपाध्यक्षपदी विराजमान. अरुणा शानबागचे निधन. नरेंद्र मोदीने कोरियालाही जिंकले.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.